भाषण आहे सतीश पारमी सरांचं. ते आंबेडकरी तत्वज्ञ आहेत, फुले आंबेडकरी विचारधारेचे गाढे अभ्यासक आहेत आणि गौतमीपुत्र सरांच्या जयंती या कथासंग्रहाचं एक दीर्घ प्रस्तावना देखील त्यांनी दिलेली आहे. तर त्यांना मी इथे मंचावर आमंत्रित करतो.
सर्वप्रथम आपले जे सूत्रसंचालक आहे आनंद बीडकर सर यांचं स्वागत करण्यासाठी मी नाईक सरांना विनंती करतो. ठीक आहे, प्रदीप गायकवाड. उपस्थित आयुष्यमती आणि आयुष्यमानांनो, सर्वप्रथम संयोजन समितीचं मी आभार व्यक्त करतो, त्यांनी आपल्याशी संवाद करण्याची मला संधी दिली. धम्मक्रांती अशी गतिमान करता येईल या विषयाच्या अनुषंगाने यापूर्वी प्रास्ताविक करणारे ॲडव्होकेट सुनील जगधने सर, भरत शेळके सर आणि रक्षित सोनावणे सर या तिघांनी अतिशय डिटेल असं बारीकीने या विषयाच्या बाबतीत आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे अध्यक्ष म्हणून खरं तर काय बोलायचं राहिलेलं नाही यामध्ये. आत्ता तर रक्षित सोनवणे सरांनी अतिशय मायक्रो लेवलवर जाऊन बारीक बारीक उदाहरणं देऊन छोट्या छोट्या एक्झाम्पलच्या आधारे मॉडर्न टेक्नॉलॉजी आपण कशी वापरू शकतो ही धम्मक्रांती गतिमान करण्यासाठी याविषयी अतिशय डिटेल असं मार्गदर्शन केलं आहे. जगधने सर स्वतः पंचशील अभियान चालवतात, म्हणजे धम्मक्रांती गतिमान करण्यासाठी ऑलरेडी ते त्यामध्ये कार्यरत आहेत. आणि त्यांनी हेही सांगितलं की बाबासाहेबांनी जी धम्मक्रांती केली ती माणसाच्या विकासासाठी. त्यामुळे मी सुरुवातीलाच त्या तिघांचंही अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि त्यामध्ये काही ॲड करता येईल का मला यासाठी मी प्रयत्न करतो. हा जो विषय आहे धम्मक्रांती अशी गतिमान करता येईल, या विषयाकडे जर आपण बघितलं तर ती गतिमान आहे, परंतु तिला आणखी स्पीड वाढवायची आहे. म्हणजे गती या शब्दाचा इंग्रजीमध्ये आपण आजकाल मोबाईलचा वापर करत असल्यामुळे रक्षित सोनवणे सरा इंग्रजी <laughs> विषयाचे आहेत, मराठी शब्दासाठी त्यांना अडचण होत होती. गतीमध्ये आहे. धम्मक्रांती जी बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पनला या देशामध्ये चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरला केलेली आहे, त्या संदर्भात गौतमीपुत्र सर नेहमी जे राहुल सांकृत्यायन यांचं विधान सांगत असतात की बाबासाहेबांनी जो धम्माचा जो खांब आहे या ठिकाणी, हिंदी भाषेत आहे पण मी मराठीत सांगतो, <laughs> गाडलेला आहे, आता तो कोणी हलवू शकत नाही. त्यामुळे धम्मक्रांतीला कोणी हलवण्याचा प्रश्नच नाही. आपल्या पुढे प्रश्न आहे त्याला स्पीड देण्याचा, गतिमान करण्याचा. कशी करता येईल ती गतिमान, ती स्लो का झालेली आहे, याचे चॅलेंजेस अतिशय चांगले रक्षित सोनवणे यांनी सांगितले. डावे उजवे आणि अंधभक्त आंबेडकरी. खरं म्हणजे आंबेडकर भक्त हा शब्द म्हटलं की एका विशिष्ट व्यक्तीबरोबर जोडला गेलेला आहे, परंतु तरीही आपण <laughs> तर तो मुद्दा वेगळा, परंतु चॅलेंजेस आहेत हे निश्चित. आणि ते चॅलेंजेस डावे उजवे आणि जे अनुकरण करणारे आहे, खरे खरं तर त्यांना अंधभक्त असं आपण म्हणू शकत नाही. हजारो वर्षाच्या संस्कारातून त्यांचं जे वर्तन घडलेलं आहे त्यातून ते तशी कृती करत असतात. दोष आपला आहे, ज्यांना समजलेला आहे की हा बाबासाहेब आहे, हा बुद्ध आहे आणि हा धम्म आहे, तो आपण त्यांना आपल्या वर्तनातून दाखवला पाहिजे. ते ॲटोमॅटिक बदलाला सुरुवात करतील असा मला विश्वास आहे. तर बदल कसा करता येईल आपल्याला, गतिमान कसं करता येईल, काय चॅलेंजेस आहेत त्यातले मला जे वाटतात, सर्वात पहिलं चॅलेंज म्हणजे धम्मक्रांती नीट समजावून घेणे. सरांनी धम्मक्रांतीच्या परिप्रेक्ष्यात राजा ढाले पुस्तक लिहिलेलं आहे. मी नेहमीच त्या पुस्तकामधला जो एक पॅरा आहे तो सतत रिपीट करत असतो. पुन्हा पुन्हा उजळणी करणं गरजेचं आहे. आपल्याकडे पाठांतराला फार महत्त्व होतं, त्या पद्धतीने त्या मुद्द्याची आपण जर उजळणी केली तर आपला जो मार्ग आहे तो गतिमान पण होईल, प्रशस्त पण होईल. काय आहे तो मुद्दा की बाबासाहेबांचं धम्मक्रांती मागचं प्रयोजन काय आहे, का करावी लागली त्यांना धम्मक्रांती?
एकोणावीसशे वीस पासून, तत्पूर्वी एकोणीसशे सोळा पासून त्यांनी लेखन सुरू केलेलं आहे. एकोणीसशे वीस पासून प्रत्यक्ष सार्वजनिक जीवनामध्ये त्यांनी कार्याला सुरुवात केलेली आहे. तरीही छप्पनला त्यांना धम्मक्रांती करावी लागली. याचे तीन चार मुद्दे सरांनी चर्चेला घेतले. त्यातला पहिला मुद्दा आहे अस्पृश्यांची दास्यमुक्ती, दुसरा आहे जातीविहीन समाज निर्मिती आणि तिसरा मुद्दा आहे युद्ध समस्या. अनेकदा या विषयावर चर्चा झालेली आहे. अलीकडे या विषयाच्या अनुषंगाने वाचत असताना आणखी एक मुद्दा ॲड करावा असं मला वाटलं आणि तो मुद्दा आहे सकाळी एम आर कांबळे सरांच्या भाषणामध्ये आलेला, मनोबल आपल्याकडे नाही. आणि बाबासाहेब म्हणतात, तुम्हाला जर मनोबल वाढवायचं असेल, तुम्हाला जर जुलूमशाही विरुद्ध लढायचं असेल तर तुम्ही धम्माचं अनुकरण करा, धम्म स्वीकारा. याचा अर्थ असा आहे की धम्मक्रांती जी आहे ती बहुआयामी आहे, अनेक अँगल्स आहेत तिला. परंतु आपले जे पूर्वसंस्कार आहेत त्या संस्कारामुळे आपण धम्माकडे नेहमीच धर्म म्हणून पाहतो आणि धर्म या चौकटीमध्येच धम्माचा विचार करत असतो. परंतु बाबासाहेब जो धम्माचा स्वीकार करतात तो एक आयडियालॉजी म्हणून करतात. ब्राह्मणिझम आणि बुद्धिझम अशा पद्धतीची मांडणी करतात. परंतु आपण धम्माचा विचार फक्त धर्म या चौकटीत करत असल्यामुळे सर्वात मोठा अडथळा जर काय असेल तर आपल्याला बुद्धाकडे आणि धम्माकडे पाहण्याची दृष्टी बदलावी लागेल. बुद्धाकडे एक विचार प्रणाली देणारा तत्ववेत्ता म्हणून पाहावं लागेल, तर धम्माकडे जीवन प्रणाली आणि विचार प्रणाली जग बदलणारं तत्वज्ञान म्हणून पाहावं लागेल. हे जर आपण पाहू शकलो बुद्धाकडे आणि धम्माकडे तर गतिमानता यायला वेळ लागणार नाही. ॲटोमॅटिकली ही जी धम्मक्रांतीची प्रक्रिया आहे ती गतिमान होईल. आपण बघतो वर्तमान काळामध्ये अधूनमधून दक्षिण भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये आपल्याला धम्म स्वीकार करताना लोक दिसतात. तो जो शब्द आहे धर्मांतर, तो सुद्धा आपण आता टाळणं गरजेचं आहे. कधी काळी छप्पनच्या कालखंडामध्ये, साठच्या दशकामध्ये त्या शब्दाचा आपली जी सिनियर मंडळी होती ती वापर करत असतील आणि तेव्हा ते गरजेचंही होतं. परंतु जेव्हा बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि त्या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी जर स्वतंत्र प्रकरण लिहिलं लिहिलं असेल, difference between religion and Dhamma, तर आता आपण धर्मांतरण हा शब्द वापरण्याचं काही कारण उरत नाही. आपण त्याला धम्म स्वीकार म्हणू शकतो, धम्मक्रांती म्हणू शकतो. तर वर्तमान परिस्थितीमध्ये आपण बघतो की उत्तर भारत आणि दक्षिण भारत धम्म स्वीकार करताना दिसतात, अनेक छोटे छोटे प्रोग्राम्स येतात, वर्तमानपत्रामध्ये आपण वाचतो. अगदी मोठी नेते मंडळी सुद्धा त्यांच्या राजकारणासाठी म्हणा किंवा काही अनेक वेगळी कारणं असू शकतात, बहन मायावती असेल किंवा आपले ते हेमंत सोरेन असेल, आम्ही धम्म स्वीकारू, बुद्ध धम्म स्वीकारू असं प्रस्थापित व्यवस्थेला व्यवस्थेला धमक्या देत असतात. कारण काही असो, परंतु धम्मामधला इंटरेस्ट भारतातला आणि जगभरातला वाढलेला आहे, हे आपण नीट समजावून घेतलं पाहिजे. आणि मग जर आपल्याला याला आधुनिक जगासाठी साजेसा जो बाबासाहेबांनी बनवलेला आहे त्याला जर जगापुढे ठेवायचा असेल तर बाबासाहेबांनी धम्मामध्ये जे जे बदल केलेले आहेत ते आपल्याला नीट आकलन करून घ्यावे लागेल. हे आकलनाच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला काय दिसतं, सरांनी जसं धम्मक्रांतीच्या परिप्रेक्ष्यात राजा ढाले पुस्तक लिहिलं, बाबासाहेबांच्या धम्माचं आकलन करण्याचा सर्वात मोठा जो प्रयत्न आहे तो राजाभाऊ ढाले यांचा आहे. तत्पूर्वी आपल्याला वसंत मून यांचं लेखन दिसतं. उत्तर भारतामध्ये डी सी आहेर आहेत, डॉक्टर जाटव आहेत, सुरेंद्र अज्ञात आहेत. ही जी मंडळी आहेत यांनी ज्या रीतीने बाबासाहेबांनी जी धम्मक्रांती केली ती आपल्याला समजावून घ्यावी लागेल. हे न करता आपण जर थायलंड, ब्रह्मदेश, जपान, कोरिया आणि श्रीलंका यांच्या चष्म्यातून जर बुद्धाकडे बघू लागलो तर धम्मक्रांतीच्या मार्गामध्ये आपणच अडथळे उभे करू लागू. हे जर आपल्याला करायचं नसेल तर पहिली जी शर्त आहे यातली धम्मक्रांती गतिमान करण्यासाठी ती म्हणजे धम्माला बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने इंटरप्रिट केलं, जयंती या पुस्तकात सरांनी अतिशय चांगलं विधान केलेलं आहे की बाबासाहेबांशिवाय जर तुम्ही धम्माकडे जाल तर पुन्हा एकदा गुलामीच्या गर्तेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. दुसरा मुद्दा जो आहे त्या पुस-, ते जे पुस्तक आहे बुद्ध आणि त्यांचा धम्म आणि बाबासाहेबांची नंतरची जी भाषणं आहेत धम्म स्वीकारापूर्वीची आणि नंतर पण केलेली, ती आपल्याला नीट समजावून घ्यावी लागेल. त्या पुस्तकाच्या संदर्भात आपण पाहू शकतो त्यातली तीन चार चॅप्टर्स आहेत. एक प्रकरण आहे what the Buddha taught, बुद्धाने काय शिकविले ते आपण समजावून घेतलं पाहिजे. त्यातलंच एक प्रकरण आहे इतरांच्या मताने बुद्धाने काय शिकविले, हे प्रकरण अतिशय महत्वाचं आहे त्या पुस्तकामधलं. इतरांच्या म्हणजे बाबासाहेबांच्या नव्हे, इतर लोकांच्या मताने बुद्धाने काय शिकविले याची चर्चा बाबासाहेब त्या प्रकरणात करतात. मग त्यात विपश्यनेची चर्चा आहे, त्यामध्ये बाबासाहेबांनी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे की धम्माचे जे अभ्यासक आहेत ते इतिहासाचे अभ्यासक आहेत. धम्माचा ज्याला अभ्यास करायचा त्याने अँथ्रोपॉलॉजीचा अभ्यास केला पाहिजे आणि धर्म विकासाचा जे काही अभ्यास असतो तो नीट समजावून घेतला पाहिजे आणि त्यानंतर धम्माचं इंटरप्रिटेशन केलं पाहिजे. जनरली आपल्याला जे दिसतात बुद्ध धम्मावर इंटरप्रिटेशन करणारी मंडळी ही इतिहासाचे अभ्यासक आहे आणि बुद्ध हा त्यांचा अनुषंगिक अभ्यासाचा विषय बनतो. त्याच्या पुढच्या याच्यामध्ये बाबासाहेबांनी काही प्रश्न उपस्थित केले की बुद्ध समता शिकवतो का, स्वातंत्र्य शिकवतो का, असे अनेक प्रश्न उपस्थित करून शेवटी त्यांनी प्रश्न उपस्थित केला, मार्क्सला उत्तर देऊ शकतो का? त्यानंतर आहे बुद्ध काही सामाजिक संदेश देतो का?
सामाजिक
हा मुद्दा आपल्याला महत्त्वाचा आहे. धम्मक्रांती जर गतिमान करायची असेल तर हे जे प्रकरण आहे तुम्ही वेगवेगळ्या अँगलनी समजावून घ्या. हे प्रकरण जर तुम्ही वेगवेगळ्या अँगलनी समजावून घेतलं तर मग जो विहारात अडकलेला आणि चिवरमध्ये अडकलेला बुद्ध आहे तो स्वतःच बाहेर येईल आणि आपल्या समोर उभं राहील, असं सरांचं म्हणणं आहे आणि त्या मताशी मी सहमत आहे. मुद्दा आहे की विहारात अडकलेला आणि चिवरमध्ये अडकलेला, जे काही त्रिशरण, पंचशील आणि गाथा यामध्ये अडकलेला बुद्ध आपल्याला बाहेर काढून बाबासाहेबांनी जे प्रिएम्बलमध्ये उभे केलेले मुद्दे आहेत, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय, किंवा त्या इतरांच्या मताने बुद्धाने काय शिकविले या संदर्भात त्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते प्रश्न घेऊन जर आपण समाजामध्ये गेलो, त्यावर जर चर्चा केली तर निश्चित धम्मक्रांतीला गतिमानता यायला सुरुवात होईल असं मला वाटतं. अनेक प्रश्न आहे, हे सर्व आपण समजावून घेत असताना आपल्याला आपल्या वर्तनातून धम्म सांगावं लागेल. आमच्याकडे बीडला मनीषाताई तोकले कार्यकर्ते आहेत मानवी हक्क अभियानच्या. त्या लहान असताना त्यांच्या शेजारी वीर नावाचं एक कुटुंब नेकनूर येथे राहत असे. त्यांनी ते कल्चरली करेक्ट नावाचं एक पुस्तक आहे महत्वाचं,
तसंच जावळेच
त्यामध्ये जावळेंचं, त्यामध्ये याची नोंद केलेली आहे.
आहेत.
अतिशय महत्वाचं आहे, वर्तनातून काय घडू शकतं याचं उदाहरण म्हणजे ते मनीषाताई तोकले यांचा तो लेख आहे. लहानपणी त्या शेजारच्या घरामध्ये जायच्या आणि त्या शेजारच्या घरामधल्या लोकांचं वर्तन व्यवहार बघायचे आणि पुन्हा स्वतःच्या घरी आल्यानंतर बघायचे. विशेषतः त्यांनी त्यात नोंद केली पुरुष मंडळींचं वर्तन स्त्रियांबरोबरचं कसं होतं. आणि मोठं झाल्यानंतर त्यांनी स्वतः धम्म स्वीकारला. तर त्यांनी हा जो धम्म स्वीकारला कोणी सांगितलं म्हणून किंवा त्यांचं कोणी प्रबोधन केलं म्हणून नव्हे, त्यांना हा धम्म जो त्यांच्यापर्यंत पोहोचला तो त्या वीर कुटुंबातल्या वर्तनातून पोहोचलेला आहे. म्हणून जे धम्माचं अनुकरण करतात त्यांनी आपलं वर्तन व्यवहार जो आहे तो दुरुस्त केला पाहिजे. आणि दुरुस्त करत असताना ते तुमच्या प्रत्येक बोलण्यातून वागण्यातून जर धम्म प्रतिबिंबित होत असेल तर निश्चित गतिमानता यायला सुरुवात होईल. अन्यथा सरांच्या जयंती पुस्तकातले ते जे <laughs> सर आहेत विहारातले धम्म शिकवणारे, त्या पद्धतीचं आपल्याला पाहायला अनेक मुद्दे आहेत, वेळ झालेला आहे, तरीही धम्म जो आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे तो धर्म म्हणून नव्हे, वे ऑफ लाईफ म्हणून, जीवन पद्धती म्हणून आपणा सर्वांना ज्ञात झालेला आहे. अनेक लेखकांनी त्याची मांडणी पण केलेली आहे की धम्म हा धर्म नाहीये, परंतु आपल्यावर जे पूर्वसंस्कार आहे त्यामुळे आपण त्याकडे धर्म म्हणूनच पाहतो आणि त्याच चौकटीत सर्व कार्यक्रम आपले राबवत असतो. म्हणजे आपल्याकडचे जे काही वाढदिवसापासून लग्न समारंभ ते अंत्यविधीपर्यंत हे सगळे जे काही प्रकार आहेत ते आपण कळत नकळत धर्माच्या चौकटीमध्येच करत असतो. आपल्याला हळूहळू त्यातून बाहेर पडावं लागेल. सरांचा जर शब्द आपण घेतला तर ते टाकून द्यावं लागेल. हे कशा पद्धतीने आपण टाकू शकतो, तर जीवन पद्धती म्हणून जर आपण याकडे बघितलं तर, जर याकडे आपण धर्म म्हणून जर बघितलं तर आपण ते टाकून देऊ शकत नाही. जीवन पद्धती जी नवीन बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे आणि आपला नवा जन्म झालेला आहे, जो बावीस प्रतिज्ञेमध्ये बाबासाहेबांनी सांगितलं की आज बावीस प्रतिज्ञा आपल्याला दिल्या आणि आज माझा नवा जन्म होत आहे, नवा जन्म झाला याचा अर्थ जुना जन्म मी टाकून दिलेला आहे. हा जो विचार आहे जोपर्यंत आपण आपल्यामध्ये मुरवत नाही, आपल्यामध्ये आपल्या मनामध्ये तो घेत नाही, तोपर्यंत ही जी नवीन जीवन पद्धती आहे आपण स्वीकारू शकत नाही. मित्र हो, धम्मक्रांतीच्या संदर्भामध्ये आपण ज्या मुवमेंटमध्ये काम करतो, खरं म्हणजे सेक्युलर मुवमेंट जी आहे ज्या स्कूलमधून येते, सरांनी रिपीटेडली प्रत्येक वेळेस ते सांगत असतात की राजाभाऊ ढाले असतील, भदंत आनंद कौशल्यायन असतील, यांचं सानिध्य त्यांना लाभलं. म्हणजे धम्म हा केंद्रबिंदू आहे सेक्युलर मुवमेंटचा. अनेकदा वाद आहे, सकाळी सुद्धा सेक्युलरिझमच्या संदर्भात मॅडमच्या मनात काही प्रश्न होते, परंतु हे जे सेक्युलरिझमची नव्याने व्याख्या जी केलेली आहे सरांनी, धर्मात हस्तक्षेप करणारी, आणि यापूर्वी हे राजाभाऊ ढाले यांचं त्यावर सेक्युलरिझम आणि धम्माच्या संदर्भात स्वतंत्र पुस्तिका आहे, ती आपण सर्वांनी मुळातून वाचावी आणि सेक्युलरिझम संदर्भातले गैरसमज आपले दूर करून घ्यावेत. आज या ठिकाणी आपण सर्वांनी अतिशय शांतपणे माझे दोन शब्द ऐकले, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
या सत्रामध्ये सर्व वक्त्यांचे रक्षित सोनवणे असतील, आयुष्यमान भरत शेळके सर असतील आणि अध्यक्ष आयुष्यमान सतीश पारमित सर या सर्वांचे आभार व्यक्त करतो. प्रास्ताविक केलं ॲडव्होकेट सुनील जगधने त्यांचंही आभार मानतो आणि हे सत्र संपलं असं जाहीर करतो.
देवाची सुट्टा म्हणून सांगा की.